नमस्कार, आपला वर्ग या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. माझ्या या चॅनेलवर मी आजपासून सुरुवात केली आहे ते मराठी भाषा या विषयापासून सुरुवात केलेली आहे. आज तुम्हाला मी शिकवणार आहे मराठी भाषा आणि तिचे मूलभूत घटक. म्हणजे मराठी जी भाषा आहे ती आपण बोलतो कशी, वाचतो कशी आणि लिहितो कशी, ते त्याची कशी तिची निर्मिती झालेली आहे ते आज आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी इथे लिहून ठेवलेले आहेत मराठी भाषेचे मूलभूत घटक कोणते कोणते आहे. आपण जेव्हा बोलताना आपल्या मुखावाटे जे ध्वनी बाहेर पडत आहे त्या ध्वनीलाच वर्ण असे म्हणतात. मुखावाटे म्हणजे तोंडावाटे जे ध्वनी बाहेर पडत आहे, जो आवाज बाहेर पडतोय त्या आवाजाच्या जी ध्वनी आहे त्यांना काय म्हणतात? वर्ण असे म्हणतात. आलं लक्षात? तर हे जे ध्वनी आहे ते लिहिण्यासाठी काही चिन्ह किंवा खुणा असतात, त्या खुणांनाच आपण लिपी असे म्हणतो. मराठी भाषा देवनागरी लिपीमध्ये लिहिली जाते. हे ध्वनी लिहिण्यासाठी चिन्ह किंवा खून स्वरूपामध्ये लिहितात, त्याला अक्षर असे म्हणतात. म्हणजे मी ही जी अक्षरं फळ्यावर लिहिलेली आहेत, आलं लक्षात? आणि हीच अक्षरं जर ठराविक क्रमाने आपण लिहिली अर्थपूर्ण तरच त्याला शब्द असे म्हणतात. म्हणजे मी आता क म ल हा मी शब्द लिहिला आहे, त्यासाठी मी ही तीन वर्ण म्हणजे तीन अक्षरं वापरलेली आहेत वेगळी वेगळी. त्याऐवजी मी ल म क असं लिहिलं, ही पण अक्षरच आहे, पण तो त्याचा जो एक क्रम आहे म्हणजे त्याला एक अर्थ प्राप्त झाला तरच तो शब्द तयार होतो, नाहीतर तो शब्द तयार होत नाही. म्हणजे ठराविक क्रमाने अर्थपूर्ण शब्द होण्यासाठी ती अक्षरंसुद्धा ठराविक क्रमानेच लिहावी लागतात, तर त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे आहे. आणि हेच शब्द जर आपण ठराविक क्रमाने लिहिले तर त्याला वाक्य असे म्हणतात. म्हणजे अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य असे म्हणतात. म्हणजे कमल हुशार मुलगी आहे हे वाक्य तयार झाले. कमल हुशार मुलगी आहे हे एक वाक्य तयार झाले. मराठीमध्ये प्रत्येकाची एक जागा आहे, म्हणजे हे क्रियापद जे वाक्याच्या शेवटी येते ते शेवटीच यायला पाहिजे. मी आहे पहिलं घातलं, आहे हुशार मुलगी कमल, तर ते वाक्य नाही झालं. काय सांगितलंय? अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. तर आता आपण पाहूया मराठी भाषेचे मूलभूत कोणते कोणते घटक आहेत ते लगेचच तुम्हाला मी दाखवते कोणते. तर इथे बोर्डावर मी पूर्ण मराठी भाषेचे जे मूलभूत घटक आहेत ते मांडलेले आहे. आता कोणते मराठी भाषेचे मूलभूत म्हणजे आपण ह्यांना वर्णमाला असे सुद्धा म्हणतो. कोणती वर्णमाला आहे? मगाशीच सांगितलं तुम्हाला मी. वर्ण म्हणजे काय? आपल्या मुखातून येणारे जे ध्वनी आहे त्यांना वर्ण म्हणतात. वर्ण किती प्रकारचे आहेत? तीन प्रकारचे. कोणते? स्वर, स्वरादी आणि व्यंजन ह्या तीन प्रकारचे वर्ण आहेत. आलं लक्षात? त्यापैकी स्वर जे आहेत ते स्वर किती आहेत? एकूण 14 आहेत.
14 स्वर आहेत. कोणते? अ, आ, इ, ई, उ, ऊ, हा ऋ आहे, हा ऋ आहे, ए, त्याच्यानंतर ॲ, ऐ, ओ, ऑ आणि औ हे 14 काय आहेत? स्वर आहेत. पूर्वी किती होते? 12च होते. आणि हा अम आणि आहा ह्यांना स्वरादी म्हणतात. का? तर ह्यांचा स्वराचा वापर करून हे जे आहेत वर्ण ते तयार झालेले आहेत. अम म्हणजे अ वर अनुस्वार आहे आणि आहा म्हणजे हा अला विसर्ग दिलेला आहे. हे स्वरादी आहेत, म्हणजे हे स्वर पण नाहीत आणि व्यंजन पण नाहीत, त्यांना स्वरादी असं म्हणतात, कारण आधी स्वराचा वापर होऊन मग हे वर्ण तयार झालेले आहे. बरं, आपण पूर्वी बाराखडी लिहायचो. बाराखडी म्हणजे फक्त 12 जे आहेत हे वरचे स्वर त्यांचा उपयोग करून ही बाराखडी लिहावी लागायची. परंतु आता तुम्ही बघताय तर हे 14 आहेत आणि हे 2 मिळून 16 खडी आपण लिहित नाही, कारण ऋ आणि लृ हे जे आहेत ह्यांच्यावरून कोणतीही अक्षरं तयार होत नाही, म्हणजे बाराखडीसाठी ह्यांचा वापर करत नाही. म्हणजे किती झाली आता? 14 खडी. आपण किती लिहितो? 14 खडी. आता त्यापैकी ॲ आणि ओ हे जे दोन वर्ण आहे हे आता नवीन सरकारने काय केलेले आहे त्याच्यामध्ये मिळवलेले आहेत, कारण हे दोन जे आहेत ते इंग्रजी आहेत, इंग्रजी वर्ण आहे, परंतु त्याचा मराठीमध्ये आता इतका सर्रास वापर केला जातो, त्यामुळे ॲ आणि अ हे सॉरी ॲ आणि हा जो ऑ आहे हे दोन जे वर्ण आहेत हे इंग्रजीतून आलेले आहेत, त्यामुळे पूर्वी बाराखडी होती, आता ही 14 खडी झालेली आहे. आता ही जी खाली मी मांडलेली आहे ती व्यंजन आहे. व्यंजन म्हणजे काय आणि स्वर म्हणजे काय ते मी तुम्हाला समजावून सांगते. ती स्वर म्हणजे आपल्या मुखातून, आपल्या कंठातून सरळ म्हणजे हवा बाहेर येते, म्हणजे आपल्या मुखामध्ये जे अवयव आहेत, कोणते अवयव आहेत म्हणजे जीभ आहे, दात आहेत, ओठ आहेत, वरती तालू आहे, तालूच्या मागे मुर्दा आहे, ह्या अवयवांचा वापर न करता कंठातून सरळ हवा बाहेर येते, कोणत्याही अवयवाचा उपयोग करून घेत नाही, त्यांना आपण काय म्हणतो? स्वर असे म्हणतो. तुम्ही स्वतः प्रत्यक्ष बोलून बघू शकता. म्हणजे कंठातून हवा बाहेर येते सरळ. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ॲ, ऐ, ओ, ऑ आणि औ, आणि हा सुद्धा अं आणि आहा. आलं लक्षात? तर हे स्वर आहे. <coughs> परंतु व्यंजन जी आहे त्या व्यंजनांचा उच्चार करताना आपण आपल्या मुखातील जे अवयव आहेत त्यांचा वेगवेगळ्या अवयवांसाठी, वेगवेगळ्या वर्णांसाठी वेगवेगळ्या वेळी आपण काय करतो, उपयोग करून घेतो. उदाहरणार्थ हे क वर्गातले आहे, म्हणजे क, ख, ग, घ आणि हा ग, ह्याचा उच्चार काय करायचा? ग नाकामध्ये, कारण क वर्गातला येतो. मग ह्याच्यापासून फक्त एकच शब्द तयार होतो, जास्त करून वाङ्मय ह्या शब्दासाठी. याचं बाकी याच्यापासून काही जास्त शब्द बनत नाही, वाङ्मय, वाङ्मयीन वगैरे. पुढचे च वर्ग आहे, च, छ, ज, झ आणि ह्याचा उच्चार जो आहे तो नाकामध्ये ज असा होतो, ज. परंतु ह्याच्यामध्ये मराठीतून तरी कोणतेही शब्द बनत नाही, त्यामुळे हळूहळू हा लुप्त होणारा वर्ण आहे. नाकामध्ये ह्याचा उच्चार ज, हिंदीमध्ये ह्याचा उच्चार पांचजन्य, पंच, पंचजन्य असा करण्यासाठी त्याचा उपयोग पंज म्हणजे अनुस्वार न देता ह्याचा उच्चार नाकामध्ये ज, पंज असं वगैरे करण्यासाठी करतो, पण मराठीमध्ये ह्याच्यापासून काही शब्द बनत नाही. हा ट वर्ग आहे, ट, ठ, ड, ढ. हा ण, हा जो ण आहे ते जी आपण वरती तालूवर आपटतो ण. आणि हा त वर्गातले त, थ, द, ध, न, हा नचा उच्चार करताना आपण जीभ दातावर आपटतो. दोन्ही ण मध्ये काय आहे, फरक आहे. हा न आहे तो तालूवर जीभ आपटतो वरती, हा न आहे जीभ आपण दातावर आपटतो. आलं लक्षात? त्याच्यानंतर प, फ, ब, भ आणि म. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या अवयवांचा वापर करतो आपण. बघा तुम्ही उच्चार करून, य, र, ल, व. हा श आणि हा श यांच्यामध्ये पण फरक आहे. हा श शामृगातला, ह्याला श म्हणतो आणि ह्याला आपण श म्हणतो, म्हणजे जीभ थोडी मागे मूर्धावर आपटतो आणि हा श म्हणताना जीभ तालूवर आपटतो. श, हा श, हा स, ह, ळ. आणि हे जे दोन आहेत ह्यांना संयुक्त स्वर म्हणतात, सॉरी संयुक्त व्यंजन म्हणतात. का बरं? कारण ह्याच्यामध्ये ह्या क्षचा उच्चार करताना क आणि श ही दोन व्यंजनं आली, ह्या ज्ञचा उच्चार करताना द आणि न आणि य अशी आली, म्हणून ह्यांना संयुक्त व्यंजन असे म्हणतात. ही दोन. आणि ही चौथी झाली व्यंजन. आता ही जी व्यंजनं आहेत त्या व्यंजनांचा आपण ज्यावेळी उच्चार करतो किंवा लिहितो त्यावेळी ही व्यंजन जे आहे ते पूर्ण अक्षर नाहीये, ती म्हणून मराठीला अर्धलिपी पण म्हणतात. का? तर हा जो क आहे त्या क चा पाय मोडलेला आहे, ही प्रत्येक अक्षर आहे ती अशी पाय मोडलेली म्हणजे अर्धी असा त्याचा अर्थ होतो. आलं लक्षात? का बरं हे असं? कारण ही सगळी पाय मोडलेली म्हणजे अर्धी अर्धी अक्षरं आहेत ही सगळी. आणि ह्यांच्यामध्ये हे जे वरती स्वर आहेत हे स्वर मिसळले की ते पूर्ण अक्षर तयार होते. म्हणजे हे स्वर आहेत, हे स्वरादी आहेत, ही व्यंजनं आहेत आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळे स्वर घातले की ते पूर्ण अक्षर तयार झाले. आता हा क हे अक्षर तयार झाले म्हणजे हा व्यंजन आहे, हा स्वर आहे आणि हे अक्षर आहे. फरक तुमच्या लक्षात आलाच असेल. आणि बाराखडी अशी तयार होते, क अधिक अ क, क अधिक आ का. त्याप्रमाणे ही बाराखडी म्हणजे 14 खडी आता आपल्याला तयार करायची आहे, ही 14 स्वर घेऊन. आता 14तले हे रू आणि रू न घेता अम आणि आहा हे घेऊन आपल्याला 14 खडी तयार करायची आहे. क, का, की, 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 कू, कू, के, क्या, कै, को, कॉ आणि कौ आणि त्याच्यानंतर कम आणि कहा. ही झाली 14 खडी तयार. आता दुसरं सांगायचा मुद्दा म्हणजे मी काय सांगितलं तुम्हाला, ज्यावेळी व्यंजन आणि स्वर मिळून काय तयार झालेलं आहे, अक्षर तयार झालेलं आहे. आणि याचप्रमाणे आपल्याला आता पुढे बघायचं आहे ते म्हणजे स्वरामध्ये पण दोन प्रकार पडतात, ऱ्हस्व स्वर आणि दीर्घ स्वर. आता ऱ्हस्व स्वर म्हणजे काय, तर जे स्वर उच्चारताना आपल्याला वेळ कमी लागतो, आणि दीर्घ स्वर म्हणजे जे स्वर उच्चारताना आपल्याला जास्त वेळ लागतो त्याला दीर्घ असे म्हणतात. तर ह्यापैकी जे अंडरलाईन म्हणजे मी अधोरेखित केलेले आहे ते आहेत ऱ्हस्व स्वर आणि उरलेले आहेत ते दीर्घ. आता अ हा ऱ्हस्व आहे, त्याच्यानंतर ई हा ऱ्हस्व आहे, उ हा ऱ्हस्व आहे, हा रू हाही ऱ्हस्व आहे. म्हणजे 1 2 3 4 हे काय आहे, ऱ्हस्व स्वर आहे. ह्यांना उच्चारायला वेळ काय लागतो, कमी लागतो. तर आ, ई स्वर ओढायचा आहे, उ, त्याच्यानंतर हा रू जो आहे तो आपण ह्याच्यामध्ये घ्यायचाच नाही, हा पण ऱ्हस्वमध्येच येतो खरं तर. पण हा ए, ॲ, ऐ, ओ, ऑ, औ, अम आणि आहा हे पण त्याच्यामध्ये घ्यायचे आहेत. हे सगळे कसे येतात, दीर्घ स्वरामध्ये येतात. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माझा सबस्क्राईब करायला विसरू नका असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.